नमस्कार दोस्तांनो, नमस्कार मित्रांनो, तर सर्वांचं राजवैद्य आयुर्वेदमध्ये खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे उंबराच्या पानाचे फायदे. जे उंबराच्या झाडाला पानं येतात, हिरवीगार अशी पाणी पालवी फुटते बघा, त्याचे तुम्हाला मी जबरदस्त औषधी उपयोग मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जाऊ नका कुठे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या जीवनामध्ये, लाईफमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती ठरणार आहे. फुकटचं औषध आहे, फुकटचं, एकदम फुकट, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं विकत घ्यायचं नाही आणि अतिशय नॅचरल आणि ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय. याला कुठल्याही प्रकारची फवारणी किंवा केमिकल फर्टिलायझर टाकलेलं नाही, एकदम ओरिजिनल. परत काय काय याचे औषध उपयोग आहेत तर ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला औदुंबर जलाचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याच्यावर मी पुन्हा एकदा मराठीमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. तो हिंदीमध्ये बनवला गेलेला आहे. तर अतिशय उत्तम अमृत म्हणजे औदुंबर जल, मुळाचं पाणी, तर त्याच्यावर मी व्हिडिओ घेऊन येणार आहे लवकरच. तर मराठी सगळ्यांना समजते, तर महाराष्ट्रासाठी मराठीमध्ये व्हिडिओ आणणार आहे मी. परंतु मित्रांनो, तुमचा प्रतिसाद काही मला चांगला भेटू द्या. तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती, आयुर्वेदाची माहिती, वनस्पतींची माहिती, अनेक रोगांवर आयुर्वेदिक इलाज, पूर्ण इफेक्टिव्ह इलाज तुम्हाला मिळणार आहे. कुणाची तब्येत सुधरत नसेल, बॉडी बनवायची असेल तर गर्भिणीसाठी, गर्भवती महिलांसाठी, लहान मुलांसाठी, म्हाताऱ्या व्यक्तींसाठी, वयोवृद्धांसाठी अतिशय जबरदस्त नुसके मी ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला घेऊन येणार आहे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज बघणार आहोत उंबराच्या झाडाची पाने. त्याच्यानंतर तुम्हाला मी उंबराच्या झाडाच्या पानांचे फोडे, उंबराच्या झाडाचे साल, उंबराच्या मुळाचे पाणी, उंबराचे दूध, उंबराच्या पानावरील फोडे, उंबराच्या मुळावरील साल, उंबराची कच्ची फळे, उंबराची आणि पिकलेली फळे, असे वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळे एपिसोडमध्ये मी तुम्हाला घेऊन येणार आहे आणि त्याचे फायदे, औषधी उपयोग तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. तर जाऊ नका कुठे, बघत राहा राजवैद्य आयुर्वेद यूट्यूब चॅनल. तर बघा मित्रांनो, आपल्याला तुम्हाला जर शुगरचा त्रास असेल, शुगर, तर हल्लीच्या काळामध्ये अनेक प्रकारचे मिठाई, अनेक प्रकारचे गोड पदार्थ, गोडधोड पदार्थ जास्त खाल्ले जातात आणि त्याच्यामुळे तुम्हाला शुगरचा त्रास हा उद्भवू लागलेला आहे. जास्त अवेळी झोप, अवेळी खाणे, खाण्याच्या वेळा अनिश्चित प्रकारच्या असणे, तर त्याच्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे शुगर, बीपी, हृदयरोग अशा प्रकारच्या समस्या, पोटाचे विकार, गॅसेस, ॲसिडिटी, अपचन, भूक न लागणे आणि चांगली खाल्लेलंच अन्न पूर्ण पचन न होणे आणि अंगाला न लागणे, तर याच्यावर हा रामबाण उपाय आहे मित्रांनो. बघा, उंबराच्या झाडाचे पाने, त्याचा उपयोग कसा करायचा आहे.
तर दररोज सकाळी रिकाम्या पोटी 2 उंबराची मध्यम कोवळी पाने चावून खाल्ल्यास, काय करायचे, चावून खाल्ल्यास तुम्हाला होणारे लाभ बघा काय लाभ होतात. परंतु उंबराची पानं खाल्ल्यानंतर 1 तास काही खायचं प्यायचं नाही. उठल्या उठल्याबरोबर तुम्हाला कोमट पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही आंघोळ करून जाऊन बाहेर उंबराची 2 मध्यम कोमल पानं खायची आहे, चावून चावून संपूर्ण खाऊन टाकायचे आहे, चोथा गिळून घ्यायचा आहे. तर त्याचे होणारे फायदे, तुमचं पोट व्यवस्थित साफ होईल. पोट साफ होत नसेल तर पोटामध्ये कुरकुर कुरकुर असा आवाज यायला लागले 1 तासाने, आणि आतड्यांना कितीतरी दिवसाचा साठलेला चिकटलेला मळ तो बाहेर निघेल, अन्नकण ते बाहेर निघतील, जेणेकरून ते उंबराच्या पानातील जे फायबर्स आहेत ते फायबर्समुळे तुमच्या आतडी, तुमचे इंटेस्टाईन पूर्ण क्लीन व्हायला सुरू लागेल हळूहळू, आणि त्याच्यातून तुम्हाला शुगरचा त्रास हळूहळू कमी होईल आणि मधुमेह निघून जाईल. त्याच्यामधून तुमचं रक्त शुद्ध होईल आणि रक्त शुद्ध झाल्यामुळे तुमच्या हृदयातील संपूर्ण ब्लॉकेज निघून जातील आणि तुमच्या हृदयविकारामध्ये मधून तुमचा धोका नक्कीच टळेल. बीपीचा, ब्लड प्रेशरचा त्रास तुम्हाला कमी होईल. जुना पुराणा सडलेला गॅस, कुजलेला गॅस, आतड्यामध्ये साठलेला जुना गॅस निघून जाईल आणि खात असताना तुम्हाला होणार नाही. तुमची पाचन क्षमता 10 पटीने मजबूत आणि स्ट्रॉंग होईल. तुम्हाला खाल्लेलं अन्न पचत नसेल तर ते पचायला लागेल आणि भूक चांगली लागेल आणि खाल्ल्यानंतर ते पचलही अगदी आणि अंगाला लागेल. अंगाला कडकी भरली असेल तर तुमची तब्येत सुधरेल. मांस धातूची, शुक्र धातूची जबरदस्त वाढ होईल. तुमचे शुक्राणू स्वस्थ आणि निरोगी होतील आणि तुमच्या वीर्याला एकदम शुद्धता आणि घट्टपणा येईल. तुमचा सेक्शुअल स्टॅमिना पण त्याच्यामध्ये तुमचा वाढणार आहे. तुमचं वैवाहिक जीवन त्याच्यामध्ये सुखी जाणार आहे. तुम्हाला गॅसेसचे त्रास, अपचनचा त्रास नक्कीच कधी होणार नाही. फक्त तुम्हाला ही पानं खात राहायची आहेत. आणि तुम्हाला सांगतो, याच्यामधून तुमच्या जो तुरटपणा आहे, त्या पानांना तुरटपणा असतो, तो तुरटपणा तुमच्या दातांना लागल्यानंतर दात घट्ट आवळतील आणि दातांतून हिरड्यातून येणारे जे रक्त आहे ते बंद होईल आणि दातातून तोंडातून ते हिरड्या खराब झाल्यामुळे येणारी दुर्गंधी पण निघून जाईल. दाताला किडा कधीच लागणार नाही आणि आतड्यांमधून येणारी जी दुर्गंधी आहे ती पण नष्ट होईल, जेणेकरून का तर ती तुमची पोट पूर्ण साफ होणार आहे. ह्या पानांच्या खाल्ल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला हरितद्रव्य जबरदस्त मिळणार आहे, जेणेकरून तुमच्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल कमी होईल, निघून जाईल आणि तुमचं रक्त शुद्ध होईल. रक्त शुद्ध करण्याची भूमिका ग्रीन ज्यूस आणि रेड ज्यूस अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. तुम्हाला याच्यातून ग्रीन ज्यूस मिळणार आहे, तोही ऑर्गॅनिक. त्याच्यामधून तुमचं ब्लड एकदम प्युरिफाय, तुमचं रक्त एकदम साफ होणार आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला अपचनाची, गॅसेसची समस्या होणार नाही, शुगर, बीपी, हृदयरोगाची समस्या होणार नाही, रक्त शुद्ध होईल, मुख दुर्गंधी एकदम निघून जाईल. आणि तुम्हाला सांगतो, अजून एक उपाय सांगतो. जर विंचू चावला असेल ना विंचू, तर विंचूच्या दंशस्थानी उंबराची पाने वाटून त्या ठिकाणी लेप लावा आणि म्हणजे विंचवाचे ते विष आहे ते झटक्यात उतरेल, यात काही शंका, तीळ मात्र शंका नाही. जर वारंवार उन्हाळे लागत असेल तर उंबराची पाने आणि 10 ग्रॅम जिरे घ्यायचं आहे, खडीसाखर वाटून एकत्र ते गाळून 2 कप प्यायचं आहे. ताबडतोब उन्हाळीचा सर्वनाश, उन्हाळी गायब. ज्याला वारंवार उन्हाळी लागत आहे त्याची उन्हाळी गायब होणार. त्याला गुडघ्यादुखीचा त्रास आहे, जर समजा तुम्हाला मायक्रोस्कोपीतून जर बघितलं तर त्या ठिकाणी जखमा असतात बघा, त्या जखमा तुम्ही जर त्या पानं खाल्ल्यानंतर हिरव्या ग्रीन ज्यूसना त्या जखमा भरून येतील आणि गुडघे दुखीपासून नक्कीच तुम्हाला मुक्तता मिळेल, सुटका मिळेल. आणि वरून जरी कोणाला जखम झाली असेल, रक्त वाहत असेल तर त्या ठिकाणी उंबराचे पान वाटून त्या ठिकाणी लेप लावा, रक्त येण्याचं बंद होईल आणि जखमेचं शोधन लवकर होईल, म्हणजेच जखम लवकर भरून येते आणि तुमची स्किन एकदम टाईट होईल. त्या तुरटपणा आहे त्यामध्ये तुमची स्किनला एकदम टाईटनेसपणा येईल आणि मग तुमचं वजन कमी, एकदम कमी, म्हणजे हे वजन कमी नाही करणार, अतिरिक्त वजन तुमचं नॉर्मलमध्ये येईल, जे तुमच्या उंचीला सूट होणार आहे, तुमच्या वयाला सूट होणार आहे, त्या नॉर्मलमध्ये तुमचं वजन नक्कीच येईल. फक्त उंबराचे पानं खाऊन बघा, याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा एक करून बघा, उद्यापासून विश्वास करून ही खावायला सुरुवात करून बघा, तुम्हाला किती पोटाचे विकार कसे हळूहळू नष्ट होत चालतात. आजकाल पोटाचे विकार खूप होतात, खूप लोक नॉनव्हेज, मटन, चिकन, मच्छी खातात, तसेच अनेक प्रकारचे बेकरीचे पदार्थ, चिकन, मैद्याचे पदार्थ खातात. तर जे जास्तीत जास्त मटन, चिकन खात असतील, मैद्याचे पदार्थ खात असतील, बेकरीचे पदार्थ खात असतील, त्यांनी नक्कीच सकाळी सकाळी उंबराचे 2 पाने चावून खावीत, जेणेकरून याच्यातील जो दूषित घटक आहेत ते तुम्हाला ते बाहेर काढण्याचं काम करेल आणि तुमच्या पोटामध्ये जे चिकनाई आहे चिकनाईला बाहेर काढण्याचं काम ही उंबराचे पानं नक्कीच करतील. ज्यांच्या आहारामध्ये जास्त ह्या मैद्याचं आणि मटणाचं प्रमाण जास्त आहे, नॉनव्हेजचं प्रमाण आहे, त्यांनी 2 टाईम उंबराची पानं खावीत, सकाळी आणि सायंकाळी. जास्तीत जास्त फायदा होईल बघा. तुमची शुगर, बीपी एकदम कंट्रोलमध्ये येणार, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. शरीरातील आतली जखमा भरून निघतील, गाठी जरी शरीरामध्ये असतील हळूहळू त्या हळूहळू वितळतील आणि कमी होतील, चेहऱ्यावर ग्लो येईल, तुमची स्किन एकदम चमकू लागेल, केस एकदम सुंदर होतील. तुमच्या शरीरावर जर काही चकट्टे असतील, फोडे फुंसे असतील, चर्मरोग असेल तोही हळूहळू निघायला लागेल. परंतु तुम्हाला हे कंझ्युम करायचं आहे, दररोज खायचे आहेत आपल्या लाईफमध्ये, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कुठलाही रोग, ॲसिडिटी, अपचन, भूक न लागण्याच्या समस्या उद्भवणार नाही. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल आणि त्या माहितीसाठी नक्कीच लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारच्या घंटीला दाबायला पण विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल की नवीन नवीन तुमच्यासाठी माहिती घेऊन येण्यासाठी नक्कीच वेगवेगळ्या जडीबुटी, वेगवेगळ्या रोगांवर हर्बल उपाय, अनेक प्रकारचे तुमच्या जीवनामध्ये आवश्यक असणारे फायदेशीर माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you for watching my video.